नमस्कार भावांनो, बहिणींनो, झाली का तुमची चहा पाणी? आमची राहिली अजून, पाणी यायना काय नाही. मोटर बिघडली होती कालपासून, मोटर बिघडली, पाणी यायना काय यायना, घरातले कामं राहिले. आज लय मूड हाफ झालाय आता. कधी कामं करायचे, कधी पाणी यायचं, कधी मोटर नीट व्हायची. सगळा राडा राहिलाय घरातला. कामं झाले नाही घरातले, पाणी नाही आलं, चिडचिड चिडचिड होती. कधी येते काय माहिती पाणी. सगळे कामं राहिलेत आता घरातले. पाणी आल्यावर कामं करावं लागन घरातले. कधी मोटर चालू होती काय माहिती आता. आज काय बरं पण वाटाना, सर्दी हे झाली. आज काय व्हिडिओ काढायला मूड नव्हता, आवाज हे झालाय बसल्यासारखा, म्हणून म्हणलं आज व्हिडिओ काढायचाच नाही. पण खाडा पण चांगला नाही. आता घरातले कामं राहून गेले. जेव्हा पाणी आलं तेव्हा कामं करावं लागन आता. नाश्ता गिष्टा राहिलाय, आज रविवार आहे. रविवारचं तर लय काम राहते, कधी पाणी येतंय कधी नाही. हे घरं गिरं पुसायचे राहिले, सगळे कामं राहिलेत, भांड्याचा राडा राहिलाय. पाणीच नसल्यावर काम कसं करायचं? दुसऱ्या माळ्यावर घर, कुठून आणायचं पाणी? आपल्या गावाकडं चालतंय, कुठून पाणी आणता येतंय. इथं कोण कोणाला पाणी घेऊन देत नाही. राडा आता. नाश्ता पाणी राहिलाय अजून. जास्त भांडे खरकटे होऊ नये म्हणून पोह्या गिह्याचा काही नाश्ता करावा लागल. दुसरा नाश्ता करायचा असला तर लय भांडे पडतेत, पाणी यायना काय नाही. त्याच्यामुळं म्हणलं आता काम नंतरच करावं, जेव्हा पाणी येईन तेव्हा. सगळं ह्यावा द्यावा इथं, तुम्ही करा, मोटर चालू करा, तुम्ही करा, हे करा, ते करा. ते बिल्डिंगमधले लोक पटकन ध्यान देत नाही, काय वस्तू बिघडली तर. नाही नाही करतेत, कधी चालू होती काय माहिती मोटर आता. मला लय राग आलाय, मोटर ती पाणी घर घर आवाज द्यायला लागली तर. मोटर बिघडल्यामुळं मग होती चिडचिड. पाणी नाही आले, घरातले कामं राहून जाते, सगळं राहून जाते. त्याच्यामुळं मला आज लय चिडचिड व्हायला लागली, लय राग यायला लागलाय मला. घरात पाणी नसल्यामुळं राग येतोय.
याच्या पप्पाला म्हणलं पाणी येईन तर म्हणते ती येईन, तुला काय चिडचिड होती आता, सगळ्यांनाच यायना, आपल्याला थोडे येईन म्हणे आरामानं. माणसाच्या जातील काय आरामानं, बायाला किती तकलीफी होत्यात घरातलं काम आवरायला. त्याचं काय पाणी नाही आलं दे चहा पाणी घेतली आपली, चहा पाणी नाश्ता पाणी केला की निघले कामाला. दिवसभर बया किती आरबळणं लागते घरात पाण्यासाठी. आता गेले कामाला ते, आपण बसा आता बिगर पाण्याचं इथं तडपत. कधी येते काय माहिती आता. घर घर मोटर आवाज देती. सगळ्याचे कामं झाले, मग राहिले कामं आता. सगळे आपण आपले कामं करून बसले. ह्या बिल्डिंगमध्येच पाणी येईना, कधी येतं इथं. सगळा हेवा देवा हेवा देवा हेवा देवा इथं. तुम्ही करा चालू, आम्ही नाही करत चालू. कधी चालू करते तर बिघडत राहते घडी घडी मोटर. सगळे हेवा देवा करून ज्यानं चालू केले त्यानं मग हे लोक पैसे जमा केले तर देत नाहीत लवकर, भांडणं करतात ऐन टायमावर. आपण खर्च लावायचा त्या मोटरीला, सगळे मिळून मोटर येते, जेवढं बिल आलं तेवढं भरायचं आपण. कधी चालू होते काय माहिती आता, कधी चालू करते. आज रविवार, गेले सगळे लोक कामाला, अर्धी सुट्टी राहते दुपारून. आणि सुट्ट्या असल्या तरी पण ते लोक हेवा देवा करते, त्याला काय गरज नाही कधी मोटर चालू हो, त्याला माहिती करतेत करणारे. याच्याच पप्पाला चालू करावं लागन ती. पैसे जमा करायचे असले मोटरीचे तर मग भांडणावर येते. आपणच आपल्या जवळून पैसे लावायचे त्या मोटरीला, काय त्याचे तेच घराणे असते, मधातच खातेत ते लोक. नाही नाही नाही, नंतर घ्या नंतर घ्या, तुम्ही तुमच्या जवळचे लावा. याच्या पप्पाला म्हणलं आता घ्या मोटर चालू करून. मग याचे पप्पा म्हणे त्याला नाही लागत का पाणी, का आपल्यालाच लागते, त्याला समजायला पाहिजे म्हणे, कधी त्याला चालू करायची म्हणे. करती ना आता चालू कधी करायची तर. लय घराणे आहेत बापा या लोकायचे इथं. कधी पावा तर आहेच त्या मोटरीचं घरानं, मोटरच बिघडती. एकदा तर भडाकाच झाला त्या मोटरीत, सगळे जळाले, सगळे वरी पळाले मग गच्चीवर, सगळे बिल्डिंगमधले लोक वरी गेले. मग काय ना काही त्या मोटरीचं बिघडतच राहते, एक झालं तर एक, एक झालं तर एक. हे काम केलं दुसरं आहेच त्या मोटरीचं तयार. कधी घर घरच आवाज येतोय. एकदा तर भडाकेच झाले, सगळे वायर गिर तुटले, सगळं घरातले कामं राहून जाते. ती एक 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 घराणे असतेतच त्या मोटरीचे, किती खर्च लावला ती तशीच होती. आणि ह्या लोकायला आपण पैसे मागितले तर सगळ्या बिल्डिंग मिळून ये तर टायमावर भांडणावर येते. आणि जसं काय आम्हालाच पाणी लागते, त्याला पाणीच लागत नाही.
कुठून आणणार आपण शिटीनं पाणी? सगळे कामं राहून जाते, समजत नाही कसं काम करायचं, काय करायचं. चहा पाणी पिऊ वाटाना, टेन्शन नाही, एवढं टेन्शन झाले. घरात भांडे खरकटे राहिले तर करमत नाही, चिडचिड चिडचिड चिड होती. त्याचे पप्पा म्हणे, काहून चिडचिड करायला लागली एवढी? चिडचिड होती भावांनो बहिणींनो, पाणी नसलं घरात तर सगळे कामं राहून जाते. सुट्टीच्या दिवशी रविवारी तर जास्तच घरात कामं राहतात. लेकराचे ड्रेस धुयाचे शाळेचे, आपण जर कपडे धुयेल नसले तिथं लेकरायला बोलतेत. कसे कामं होणार घरात मग? स्वयंपाक राहिलाय, काय भाजी करावं ते समजाना आता. भांडे खरकटे पाहून तर राग यायला लागलाय मला, कसे कामं करायचे तर. आता आल्यावर पाहावं लागन, येईन मोटर चालू झाली, घर घर थोडं पाणी येतंय काहीतरी. कधी येतंय पाणी काय माहिती आता. कुठून पाणी आणलं असतं, खाली रूम असती तर कामं केले असते. इकडं कोणी कोणाला पाणी पण देत नाही. घरातले कामं राहून जाते, चहा पाणी राहिली अजून, सगळे कामं राहिलेत, कपडे गिपडे. जेव्हा पाणी येईन तेव्हा कामं गिमं करीन आता. खरकटे भांडे असले तर मला करमत नाही मग घरात, कोणालाच नाही करमत भांडे असले पडेल तर. कसे कामं करायचे कसे नाही. आज इच्छा नव्हती मग एवढं टाकायची. पाण्या वाचून मला चिडचिड व्हायला लागले. पाणीच नसलं तर कामं होत नाही, काय नाही काय नाही. आता हरसू गेलाय ट्युशनला, त्याला पण चिडचिड होती भावांनो बहिणींनो पाणी नसलं तर. त्याला पाणी बा पाहिजे आंघोळीला, याला असं नळाखालीच बसतोय तो. तोंड जर धुयाचं असलं तर नळ पाहिजे त्याला चालू. म्हणतोय मम्मी कसं तोंड धुणार आहे. चिडचिड होऊ लागली त्याला पण. त्याला पण धावले, म्हणलं येईन ना पाणी आता, जा मोटर चालू होईन तेव्हा येईन म्हणलं भैया आता पाणी. कधी येतंय मम्मी पाणी कधी नाही, आंघोळी कशा करायच्या मम्मी. आज रविवारी म्हणे तर चालतंय म्हणे, उद्या सोमवारचं पाणी आलं तर बरं म्हणे, मोटर कधी नीट होती आपली कधी नाही मम्मी. म्हणलं करती ना आता पप्पा चालू, पप्पाला पण टाईम नसतोय म्हणलं, कामाला जावं लागतंय भावांनो बहिणींनो. आता 4-5 वाजता सुट्टी होईन त्यायलं. मग सर्दी खोकला झालाय म्हणून आवाज तसा झालाय भावांनो बहिणींनो. मग लय सर्दी झाली, याचे पप्पा लय घडी घडी थंड हे आणत राहते. आता म्हणलं आणा जाऊ नका थंड या दिवसात, बाहेरून काही ना काही आणतच राहते ते. हरसुलं बदाम ज्यूस आवडते, काही ना काही आणतच राहते ते.
आणू नका म्हणलं आता, त्याला सर्दी झाली. शाळेत लेकरायला सर्दी आहे, खोकला तर त्याला मग तो खोकू लागला सर्दी. त्याचा दवाखाना केला तर मला सर्दी हे झाली. एकाला घरात सर्दी झाली तर सगळ्यालाच होती भावांनो बहिणींनो, परिवाराला. एकाला झाली म्हणजे मग सगळेच बिमार पडते. आणि घरातली बाई बिमार पडली तर घरातले कामं राहते तसेच. समजत नाही अजून हरसूला कसा स्वयंपाक करायचा काय. मी करू नसते देत. मी बिमार जर असले तर उपाशी नसते राहू देत दोघायला पण. करून खाऊ घालत असते मी थोडं बरं वाटलं तर. माय हरसूला भुकाचा दम निघत नाही भावांनो बहिणींनो. त्याला लय लवकर जेवण पाहिजे, भूक लागती त्याला. 12 वाजता शाळेतून येते तर मग जेवण लागतंयच त्याला. आवाज पहा कसा झालाय मा सर्दीमुळे. लय सर्दी होती घडी घडी. सर्दी झाली तर सुसत नाही काम, डोकं दुखतंय, वांट्या आल्यासारख्या होतात मग सर्दी झाल्यावर. आणि एक तर हे मोटरीचं टेन्शन भावांनो बहिणींनो, कसे कामं करायचे आणि कसे नाही तर. सगळा राडा पडून राहिलाय, कपडे न हे न 2 दिवसाचे कपडे राहिलेत. उद्या लेकरांना शाळेत जायचं असले तर कसे का कपडे धुवायचे, कुठून पाणी आणायचं. नाही म्हणावं लागेल याच्या पप्पाला बिसलरीवाली आणि प्यायचं पाणी लावले बिसलरीचं. सांगावं लागन 3-4 बॉटल टाका बापा आम्हाला, मग तवा घरातले कामं आवरावं लागन. सांगावं लागन याच्या पप्पाला, त्या दादाला फोन करा म्हणून, कामं राहिलेत घरातले. मग विकत घेऊनच काम करावं लागन. मोटर बिघडली काय करायचं भावांनो बहिणींनो? मग शिटीनं घरातला राडा पडेल असला तर घरात मन लागतंय का? नाश्ता पाणी पण राहिला, या पाण्या वाचून सगळीच कामं राहिल्यावर मग मला करमत नाही. मग चिडचिड चिडचिड होऊन जाती लगे. मला वाटते कसे कामं करायचे कसे नाही. परवा दिवसपासून तसंच चालू आहे, थोडं येतंय बंद होतंय, थोडं येतंय. भडाका झालाय का काय झालंय काय समजाना. बेरिंग गेली का काय त्या मोटरीची, भर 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 आवाज यायला लागलाय. पाहू आता याच्या पप्पालाच म्हणावं लागेल नीट करून घ्या लवकर, कामं राहून जाते बापा, मला सुचत नाही काही. आल्यावर त्याच्या मागं लागावं लागन. झोपू नका तुम्ही, आराम नका करू, मोटर नीट करून घ्या आणि तवा मग झोपा तुम्ही. कोणाला आणा चालू करायला. शिटीनं तवाच येतेत लोक. आपल्या गावाकडे तरी लोक लवकर कामं नाही करत, इथं तवाच कामं करून देते. काही जर बिघडलं गेलं आपण त्याला घ्यायला तर आणतेत मग नीट करून घ्यायची पटकन, आपलं जाय तिकडं. कामं राहिले तर मग कसं वाटतंय ती. कोणी आलं गेलं तर ते भांडे गिंडे खरकटे पाहून लाज वाटते.
त्याला काय माहिती यायच्या घरात पाणी यायना बापा, येणारा वाटते बापा काय राडा पडेल ह्यो. पण पाणी यायना काय नाही, त्या लोकांना काय माहिती यायच्या घरात पाणी नाही आलं. कोणी आलं गेलं ऐन टायमावर सगळं काम पडून राहिलं तरच पाहुणे रावणे येते. आणि सगळं काम होईल असलं भावांनो बहिणींनो तेव्हा कोणी येणार नाही. आणि आपला राडा पडेल असला तेव्हा हटकून कोणी न कोणी येईल. याच्या पप्पाला म्हणलंय आता ते पटकन मोटर नीट करून घ्या. दुपारून आले म्हणजे मी कामावून आलो तर मोटर नीट करून घेतो. चला भावा बहिणींनो, बाय.